धाकल माझं घर न माझं अंगण फेराच, अंगण फेराच न बाळ खेळत थोराच. धाकल माझं घर न हंड्या भांड्याचा पसाबीरा, धनी हवशाला किती सांगून वाडा बांधावा दुसईरा. धनी हवशाला किती सांगून वाडा बांधावा दुसईरा. वाट बिवे लाग वाडा, वाडा कुणाचा टोले जंग, कांत माझ्या ग हावशाचन पुढ गिलावा माग रंग. कांत माझ्या ग हावशाचन पुढ गिलावा माग रंग. वाट बिबई लाग वाळण वाडा कुणा या वाण्यायाचा, कंत माझ्या त्या हावशाचन दारी हावद पाण्यायाचा. कंत माझ्या त्या हावशाचन दारी हावद पाण्यायाचा. जाऊ गुजरीच बाळन माझ्या बाळाच्या बरोबरी, मी कसा यास उतरी तीन एक लिंबू दोघावरी. न मी कसा यास उतरी तीन एक लिंबू दोघावरी. साखबीरच ग लाडून दुधा तुपाच्या संगतीच, माझ ते बाळ राजन हायती राजाच्या पंगतीच. राजाच्या पंगतीच न बाळ राज राजाच्या पंगतीच. साखबिरीच लाडू देती बांधून थोड थोड, बाळा माझ्याला किती सांगून भूक लागल तिथं सोड. न बाळा माझ्याला किती सांगून भूक लागल तिथं सोड. किती मी हाका मारू गावदरीच्या नागऱ्याला, बंधू माझ्या त्या हावशाला न माझ्या सांभाळ आगल्याला. न बाळ माझ्या ग हावशाला न माझ्या सांभाळ आगल्याला. थोरल माझं घर झुंबर लोंबत्यान, ती. बाई थोरल माझ घरन हंड्या झुंबर लोंबत्या ती. अन सासूबाईच बाळ राजन धनी वाड्याला शोभत्या ती. वाड्याला शोभत्या तीन धनी वाड्याला शोभत्या ती. थोरल माझ घरन चिरे बंदिया त्याला जोत. उंच पायरी तोंड धुतीन पाणी अंजी बिराला जात. न उंच पायरी तोंड धुतीन पाणी अंजी बिराला जात.